मित्रांनो पाणी भरपूर आलेलं आहे, आपण पटापट पटापट पिसं बांधून घेऊया. हा बघा तुम्हाला दिसतंय पाणी आलंय, एकदम फास्ट पटकन पिसे बांधू आणि गाडी टाकून घेऊया, जास्त वेळ नाही आपल्याकडे. मित्रांनो आता आपले पिसं बांधून झाली, आता आपण गाडी टाकून घेऊया पटकन. चला गाडी टाकून घेऊया. तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि यूट्यूब चॅनलवर सुद्धा स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपण मी एकटाच आलेलो आहे गाडी टाकायला. बघा ह्या साईडला गाडी टाकली, ही नवीन जागा आहे, ह्या ठिकाणी आपण गाडी टाकलेली आहेत. तर आज चिंबोरी मिळतील हे नक्की मला गॅरंटी आहे, कारण का आज कोणी ह्या ठिकाणी आलेलं नाही, भरती पण सुद्धा आलेली आहे. तर आज चिंबोरी मिळतील मित्रांनो. तर आजची व्हिडिओ ही भारी होणार आहे. व्हिडिओ जर कोणाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनीसुद्धा सबस्क्राईबर करून घ्या लवकर, कारण का अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर तुमचा जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, आपण लगेच आता थोडा वेळ बसूया आणि नंतर आपण गाडी उचलण्यासाठी जाऊ. तर चला. तर मित्रांनो आपण पहिला गाडी उचलूया, बघूया का आहे का याच्यात. बघा पहिल्याच गाड्यात बघा मित्रांनो, पहिल्याच गाड्यात चिंबोरा बघा, बामणे आलेला बघा पहिल्याच गाड्यात मित्रांनो, एक नंबर साईज. पहिल्या गाड्यामध्ये चिंबोरा बघा. हे बघा मित्र, पहिल्याच गाड्यात कुर्ली आलेली आपल्याला, नाही धांडे आहे मित्रांनो, पण बामणी आहे. हा बघा आज काम फिट होणार आहे.
तर मित्रांनो, इथं हा गाडा आहे, बघूया उचलूया काय आहे काय बघूया त्याच्यात. हा बघा मित्रांनो, आलेला शिंबोरा. हा बघा, एक शिंबोरा आलेला आहे. बघा, शिंबोरा आलाय त्याच्यात गाड्यात. हा बघा, तुम्हाला दिसत आहे. हा बघा मित्रांनो, एक आलेले आहे, दोन झालेत आपले, दुसरा आला हा. तर मित्रांनो, जाऊया. हा इथे एक गाडा आहे, ह्यात बघूया काय शिंबोरा आहे काय.
हा बघा मित्रांनो, एक चिंबोरा आलेला आहे. ह्या सुद्धा एक चिंबोरा आला आहे, बघा तुम्हाला दिसत आहे. आणि ते डुके नाहीत, मग कसा खात असेल बघा मित्रांनो, बिना डुक्याचा चिंबोरा आहे हा बघा. तर आज आपल्याला 3 चिंबोरे मिळालेत मित्रांनो. हा बघा, एक बिना डुक्याचा आहे आणि 2 डुकेवाले, एक बामणे आहे. मस्त आहे, कसा खात असेल काय समजत नाही तो. तर मित्रांनो, आज तुम्हाला जरा नाराज केला आहे, कारण का आज हे बघा आपल्याला 3च चिंबोरी मिळालीत. हे बघा, हा एक मोठा आहे आणि एक हा छोटा आहे आणि हा एक ह्या साईडला बिना डुकेवाला आला आपल्याला. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडणार नाही. जरी व्हिडिओ आवडली नसेल तरी पण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला, जास्त तुमचा काय आज वेळ घेत नाही, आज जास्त मी बोलू शकत नाही कारण चिंबोरीत आज मिळालेत नाही. तर मित्रांनो, असं कधी कधी होतं, कधी चिंबोरी मिळतात तर कधी नाही. चला, नक्की नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला भरपूर चिंबोरी पकडून दाखवीनच. तर चला, आता इथंच थांबूया, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.